नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघा ही माझ्यावरती काय पाळी आली बघा. घर सोडून आलोय मी काम करायला. अहो का असं खडं खाल्लं बघा इथं. काय ह्याला काय म्हणतात, याला खालची पेशीशी भरायची. हे खडी टाकतोय बघा. कोण कोण आलंय कामाला इथं? इथं आई आली कामाला. इथं आई पुणे तिथं ज्यांनी काम घेतलंय गुत्तेदार तिथं अण्णा पाटील तिथं बसल्यात आणि इथं पप्पा इथं बघा. इथं आहे डस्क उचलते मित्रांनो. असं गावाकडचे काम म्हणजे असं मग यूट्यूबवरती काय बघत नसतं हो. असं काम केल्यानंतर प्रत्येक गोष्ट बघत असते हो का आईने हो का. असं ह्याच्यात पाटे टाकायचं तेव्हा तिथं ते ह्या असं बार बांधलं तर हो का. बांधकाम जर उभा करायचं असलं तर कॉलम पासून ह्याची पेशीशी भरून असं कॉलम उभा करावं लागतं तर हो का. इथं पप्पा इथं. चला चला आता ही डिपो वालवायचं आता आम्हाला, वलून आम्हाला भरायचं आहे पुन्हा आता हे सगळं टोटल. चला मित्रांनो, ब्लॉग घेत मित्रांनो. सगळे डिपो वालवायचे आम्हाला. ही एक, ही एक, ती एक, ही एक, ही एक, सगळे म्हणजे सगळे डिपोत बघा. 3 आणि 3 6, 7, 8, 9, 9 कॉलम आहेत बघा इथं. सगळे कॉलम डिपो वालवायचे. तिथं पप्पा पाईप जोडलाय हो का. इथं डरमात पाणी हिथनंच ॲडज गेली पाण्याची. तिथं पप्पा डिपो वलवत्यात. तिथं आता सिमेंट टाकले. तिथं हा नाना बसतं बघा फोनवरती चालू आहे काम. चला इथं आता एवढ्यात मी कॉलेजहून आलो. इथं बॅग अडकवली, तिथं गाडी लावली. म्हणलं हो काय असं कॉलम बांधून ठेवल्यात बघा. हे काय करायचं मित्रांनो, आता खालची पेशीची जर भरली, आता भरून जर क्लिअर झाली खालची पेशीची भरून, त्यानंतर काय करायचं असतं मित्रांनो, हे कॉलम असतात, कॉलम घ्यायचे आणि ते आता ते खालची पेशीचे ते केले बांधलेले ते बार, त्यावरती हा कॉलम उभा करायचे, मग त्यावरतून आणि भरायचं मित्रांनो. कारण की कॉलम नीट राहतं, पण आपलं घर बी पण नीट उभा राहतं. चला कामाचा हिशोब चालू आहे आता हो का. खेळणी येतंय घेऊ काढायला, ते असं फाडायचं मित्रांनो. हो का हात आलो कॉलेजहून. मम्मी पप्पाचं म्हणलं चला येऊ म्हटलं कामाला.
म्हणलं काम बी करायचं, म्हणलं घरी बसू बसू बी वाटत नाही मित्रांनो. मित्रांनो, माझ्या गावापासून मी 3 किलोमीटर वर आहे बघा मी. हो का, इथं काम चालू आहे. भावाला आताच डबा दिला, भावाला आता डबा देऊन आलोय मी. आणि जस्ट कामावरती आलो लगेच. म्हणलं घरी काय आपल्याला काम नाही, म्हणलं कामावर येऊ. बघा असं कॉलम आहे इथं. आता आपल्याला निघायचं लगेच थोड्या वेळाने. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला, असं काम असतं बघा, बांधकामाचे कामं. हो का, असं हो खडं वलवल्यात तर ह्या सगळेच वलवायच्यात मित्रांनो. ही एक, ही एक, सगळेच खडं वालवायच्यात. चला दाखवतो तुम्हाला. चला आता आई आई काय करते बघू. तिकडं सिमेंटाच्या पोत्याकडं आपण जाऊया. आई काय करते तिकडं तू? सिमेंट होय. चला मित्रांनो, आता ही सिमेंट आहे का, त्याला फाडायचं, अर्ध पोत न्यायचं ह्यातलं. अर्ध पोतच लागतंय म्हणजे अर्ध्याला अर्ध्याला करून. मित्रांनो, लय लय मोठं 50 किलोचं पोत आहे बघा हा सिमेंटाचं, 50 किलोचं आहे मित्रांनो. हो का, असं बांधकामावरती असं जुगाड लावावं लागतंय बघा, कशाने पोतं फाडावं लागतंय. हो का, हे आहे का, ही पोतं 50 किलोचं आहे ही पोतं. आता अर्धा अर्ध करून न्यायचं, म्हणजे एकट्याला तो 50 किलोचं पोत उचलत नाही बरं का मित्रांनो. आता माझं बघा, मला तर काय उचलत नाही पोत, दोघं दोघं लागतात पोत उचलून घेतो मी कसं तरी. तरी मी आता मम्मी माझ्या ताटे सिमेंट काढते. हो का, आक सिमेंट आहे, घराचं काम चालू आहे. चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपवतो. आम्हाला इमर्जन्सी काम करायचं आहे, आता आम्हाला लगेच फार दिसलं काम करायचं आहे. चला हा ब्लॉग इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.